आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अहंकारी मोदी निवडणूक जिंकण्यासाठी काहीही करतील, आपण गप्प राहिलो तर दोन हजार चोवीस ची निवडणूक शेवटची असेल. आमदार प्रणिती शिंदे. एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित करणाऱ्या मोदी सरकार विरोधात सोलापुरात शहर इंडिया आघाडीचे निदर्शन आंदोलन. संसदेत जनतेच्या मूलभूत प्रश्नांविषयी आवाज उठवणाऱ्या इंडिया आघाडीच्या एकशे सेहेचाळीस खासदारांना निलंबित करून मोदी सरकारने हुकुमशाहीचा कळस गाठलाय. याचा निषेध करण्यासाठी मोदी सरकारच्या हुकुमशाहीच्या विरोधात इंडिया आघाडीचे नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर शहर इंडिया आघाडीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, C P M, C P I, Shiv Sena, Uddhav Thackeray, Aam Aadmi party, Samajwadi party वतीने जिल्हा परिषद सोलापूर पूनम गेट येथे निदर्शन आंदोलन करण्यात आले. यावेळी मोदी आणि भाजपा सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला. अहंकारी मोदी निवडणूक जिंकण्यासाठी काहीही करतील.
जे एकशे सेहेचाळीस इंडिया आघाडीचे खासदार ज्यांचं निलंबन झालंय त्या विरोधात, त्या निर्णयाच्या विरोधात आज देशभरात इंडिया आघाडीच्या माध्यमातून खूप मोठी आंदोलनं ह्या ठिकाणी तुम्हाला कलेक्टर ऑफिसच्या आणि हेडक्वार्टरच्या बाहेर होताना दिसत आहेत. आम्ही देखील सोलापुरात सगळे इंडिया आघाडीचे जेवढे अलायन्स पार्टनर्स आहेत आम्ही सगळे ह्या ठिकाणी उपस्थित आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत. आज विरोधकांनी प्रश्न विचारले म्हणून सत्ताधारी जो पक्ष अतिशय अहंकारी पक्ष आहे त्यांच्या विरोधात त्यांच्या चुकावर प्रश्न विचारले म्हणून आमच्या खासदारांना खासदारांचं निलंबन केलं. त्यांची एक खासदार म्हणाली की विरोधक जास्त प्रश्न विचारतात म्हणून त्यांचं निलंबन केलं गेलं. या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. म्हणजे एवढे अहंकारी आहेत की त्यांना कोणी काही विचारू नाही. एका लोकशाहीमध्ये कॉन्क्रीट ऑपोजिशन जे असतं ते खूप गरजेचं असतं आणि त्यांच्या पक्षाचेच अनेक जे पंतप्रधान होऊन गेले त्यांनी नेहमी जो विरोधी पक्ष आहे त्याला सन्मानाने रिस्पेक्टनी वागणूक दिली आहे, पण हे मोदीजी होताना दिसत नाहीये. ही लोकशाहीला खूप मोठा हा खतरा आहे आणि एवढं जर कोण अहंकारी होत असेल तरी लोकशाही कशी टिकेल आणि ह्या देशाच्या गोरगरिबांकडे कोण लक्ष देईल? कारण का एका माणसाला फक्त कॉन्सन्ट्रेशन ऑफ पॉवर की त्यालाच सत्ता कशी मिळायला पाहिजे, त्यालाच पैसा कसा मिळाला पाहिजे ह्याकडे लक्ष आहे. जेव्हा लोकशाही जेव्हा संसदेमध्ये सुरक्षेत खूप मोठी चूक झाली आणि त्या त्या ठिकाणी तीन ते चार लोक शिरली त्यावेळेस आम्ही फक्त प्रश्न विचारला त्यांना की हे कसं झालं आणि ते त्यांना आवडलं नाही आणि म्हणून काही खासदार तर तिथे उपस्थित पण नव्हते, त्यांचं निलंबन झालं. आणि आज हे सगळं होताना आपल्या देशाची एक लेक जिने आपल्या देशासाठी रेसलिंगच्या माध्यमातून ऑलिम्पिक कॉमनवेल्थचं मेडल मिळवलेलं, तिने आज निर्णय घेतला त्या तरुणीने की ती कुस्ती खेळणार नाही आहे, कारण का तिच्यावर ज्यांनी अत्याचार केला त्या खासदाराला परत त्या रेसलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की जे महिलांवर अत्याचार करतात, ज्यांच्यामुळे पास दिला जातो खासदार प्रेक्षक गॅलरीमधल्या लोकांना, त्या लोकांचं निलंबन होत नाही, पण जे एक साधा प्रश्न विचारतात त्यांचं निलंबन ह्या देशात ह्या संसदेत होत असेल तर त्या गोष्टीची आम्ही निंदा करतो. आणि इंडिया आघाडी ही एकत्र लढणार आहे, ही आम्ही एक होऊन, आमचा विरोधक केवळ भाजप आहे, आमचा विरोधक जो आहे तो तो जो धर्म जात पातवर राजकारण करणारा हा पक्ष आहे, जो महागाई कमी करत नाहीये, जो बेरोजगारी वाढवतोय, जो फक्त एका माणसालाच फेवर करतोय, त्याच्या विरोधात आमची लढाई आहे. आज जरी आम्ही एक ठिकाणी पूनम गेटच्या बाहेर असलो तरी उद्यापासून तुम्हाला ही घरोघरी गल्ली बोळात आम्ही ही लढाई घेऊन जाणार आहोत. आणि ज्या सामान्य माणसाचा आवाज दाबायचा प्रयत्न ही सत्ताधारी अहंकारी सत्ताधारी करणार आहेत, त्या सामान्य माणसाला ह्या इंडिया आघाडीच्या माध्यमातून आधार मिळण्याचा आम्ही त्या ठिकाणी उद्यापासून प्रयास करणार आहोत.